आप देख रहे हैं
Zero news.
Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हॉटेल कुरेशी विनापरवाना अनाधिकृत बांधकाम प्रकरणी आयुक्त दालनात ठिय्या आंदोलन. अहमदनगर शहरातील कोटला परिसरातील कुरेशी हॉटेल, झेंडीकिट परिसरातील कबीर हाऊस, कोंड्यामामा चौकातील पूर्ण झालेले गाळे अनाधिकृत बांधकामावर महानगरपालिकेला निवेदन देऊनही कारवाई करण्यास मनपा बांधकाम विभागाकडून टाळाटाळ करण्यात येत आहे. आज दिनांक आठ जानेवारी रोजी आयुक्त दालनासमोर अल्ताफ जागीरदार, निसार जागीरदार आणि त्यांच्या साथीदाराच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले होते.
बांधकामाबाबत महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिले असता आणि ते पण आणून दिले ते जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आणून दिले. त्याचे सोपस्कार म्हणून फक्त त्यांनी संबंधितांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना कागदपत्रांची विचारणा केली असता आजपर्यंत त्यांनी काही कागदपत्र हजर केलेले नाहीत. आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेने संबंधितांवर महानगरपालिका अधिनियम आणि नगर प्रादेशिक महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चोपन्ननुसार नोटिसेस देण्याचे जाणून बुजून टाळले. त्याच्या निषेधार्थ आम्ही मा माननीय आयुक्त यांना निवेदन दिले. चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले आणि त्यांना त्याच्यात हे नमूद करण्यात आलेले आहे का बुवा संबंधितांवर बावीस महानगरपालिका नगररचना अधिनियम बावन्न त्रेपन्न चोपन्न वस अन्वये नोटिसेस देऊन पुढील कारवाई करण्यात यावी. आणि याच्यात एक महाराष्ट्र शासनाचा परिपत्रक आहे, त्याचा पण संदर्भ देऊन त्यांना हे सांगितलं होतं का बुवा महाराष्ट्र आपला संदर्भीय शासकीय आदेशान्वये त्याच्यातील परिच्छेद क्रमांक पाच पान पा पान क्रमांक पाचवरील परिच्छेद क्रमांक पाच व सहा अन्वये त्याच्यात नमूद केलेलं आहे की शासन निर्णय हे शासकीय कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलेला असता त्यांनी कारवाई केल्यास त्याची जबाबदारी यांच्यावर ठेवण्यात येईल म्हणून आणि संबंधित कर कर्मचाऱ्यावर त्यानुसार कारवाई करण्यात येईल.
तुमची मागणी काय नेमकं?
आमची मागणी अशीच आहे का ह्या आमच्या निवेदनात जो संदर्भ दिलेला आहे प्रभाग समिती क्रमांक तीन कडील जावं क्रमांक पाचशे सत्याहत्तर पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि नगररचना विभागाकडील जावं क्रमांक बारा ब्याण्णव या संदर्भ यानुसार कारवाई करण्यात यावी म्हणून अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात यावी.
नाही झाले तर काय करणार पुढं?
नाही झाली तर माननीय उच्च न्यायालयात दाद मागण्यात येईल.